नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे चाकूर तालुक्यातील गांजुर या गावी. येथे सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने झेंडा लावला जात असताना दलित महिलांना मारहाण झाली आणि आता गावामध्ये परिस्थिती अशी आहे की गावामध्ये आता दलित वस्तीवर पूर्णपणे गावाच्या वतीने बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. गावात तणावाचं वातावरण दिसतंय. अं, आपण या संदर्भात सविस्तर अं, बातमी जाणून घेणार आहोत. नेमकं मला पहिला प्रश्न तुमच्याकडे हा आहे की बहिष्कार जो आहे, आता गावात तणावाचं वातावरण दिसतंय आणि बहिष्कार टाकलेला असं तुम्ही म्हणताय, तर नेमकं काय स्वरूप आहे बहिष्काराचं, कशा पद्धतीने हा बहिष्कार टाकला?
बहिष्कार अशा पद्धतीने आहे सर की आमचा उदारनिर्वाह जी समजा माळवं येते त्या त्या माळव्याला अगोदर सांगते की या दलित समाजामध्ये जाऊ नका.
बर.
जर कोणी एखादी किराणा दुकानचा माल घेऊन आला तो माल त्यांनी घेते, पण हे समोरच्या दुकानामध्ये माल देऊ नका. ही असं त्यांचं चाल. हॉटेलमध्ये गेलं हॉटेलमध्ये गेलं तर तुमच्यासाठी चहा नाही, तुमच्यासाठी बिस्किट नाही, तुमच्यासाठी दूध नाही, असं उडोउडीचे उत्तर आहेत आणि तुम्ही आमच्या खुर्चीवर बसू नका. पिठाच्या गिरणीला गेलं तुमच्यासाठी आम्ही तुम्हाला दळून देणार नाही, तुम्ही जमा जिथून आणायचे तिथून आणा, आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकलेला आहे, पूर्ण गावानं आम्ही असं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीचं वातावरण सगळं चाललेलं आहे. तरी प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे की जी लगेच त्यांनी आमच्यावर असा अशा प्रकारचा जो अन्याय झाला तो अन्याय आमचा दूर करावा. ही तुमच्या महाराष्ट्र चॅनलला आणि प्रशासन या माणसाला, कलेक्टर असो किंवा चाकूरचा अध्यक्ष असो किंवा तहसीलदार असो, यांना पण विनंती आहे की येऊन आमच्या गावाला भेटी देऊन त्यांची समजूत करावी आणि आमचा जो अधिकार आहे इथला आपल्या मंदिराचा, तो आमच्या मंदिराचा प्रश्न सोडावा, जागा आम्हाला काबीज करून द्यावी. ही तुमच्या चरणी. जय भीम, जय महाराष्ट्र.
बरं, तर मला सांगा की हा जो लढा आहे बौद्ध विहाराचा तो कधीपासून चालू आहे आणि महिलांचं काय काय योगदान?
दोन हजार चौदा पासून ही लढा चालू आहे या जाग्याची आणि आम्ही वाटावर जयंती करतो आहोत.
बर.
पण तो या जाग्यासाठी आमचा एक या शेताचं एक मालक वेगळा आणि आम्ही आम्ही महार वेगळे, त्या दोन्हीचं आमचं भांडण असताना इतर समाजाने येऊन आम्हाला हे कार्य केले, आमच्यावर अत्याचार केला, अन्याय केला, आम्हाला मारहाण केली. आणि आमचं म्हणणं आहे सरकारला की आम्हाला काही इथं बंगला बांधायचा नाही, एक महान मानव आपल्यासाठी त्यांनी देशासाठी एवढं केलंय तर आपण एवढं करू शकत नाही का? तुमच्यासाठी केलंय, आमच्यासाठी केलंय, हे सगळं सगळ्यांसाठी केलंय बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्यासाठी आम्हाला एक बौद्ध विहार करावा एवढं आमचं सरकार.
म्हणजे तुमच्या अस्मिता जुडलेल्या आहेत या या सगळ्या गोष्टींशी.
हो हो.
बरं, मला आणखी एक सांगा की त्या दिवशी तुमचं झेंडा वगैरे लावण्याचं नियोजन होतं का, की पोलीस स्वतः याच्या तक्रारीवरून विचारणा करते झाले की बाबा तुम्ही झेंडा लावताय का? त्या दिवशी तुमचं खरंच नियोजन होतं का?
नियोजन आमचं नव्हतं, आम्ही फक्त फोटो लावून पूजा करणार होतो.
आणि इथून अर्ज गेला त्यांच्याकडे, कोणीतरी सांगितलं पोलीस स्टेशनला की असं असं तिथं होणार आहे. तर खरोखर आम्ही जयंती फोटो लावून करणार होतो, पण त्यांनी होऊन येऊन पोलीस कर्मचाऱ्यांनी मध्ये येऊन आमच्या समाजात येऊन विचारण्याबद्दल पुन्हा नंतर आमच्या महिला म्हणले की असं यांनी आपल्याला खवळून हे केलं तर आपण झेंडा रोवू. झेंडा रोवण्यात आला, झेंडा त्यांनी पाडून टाकला आणि जागा आमची असताना आम्ही रोवला, जागा त्यांची असताना आमचा हे झाला नसता.
बरं, या बौद्ध विहाराच्या जागेसाठी अनेक निवेदनं दोन हजार चौदा पासून जिल्हा प्रशासनाला, तहसीलदारांना, कलेक्टरला दिलेली आहेत. त्याच्या कॉपीज सुद्धा या ठिकाणी तुम्ही मला दाखवल्यात, तर याबद्दल काय सांगाल?
बरेच वर्ष झाले, दोन हजार चौदा पासून आम्ही कलेक्टर ऑफिस, आपलं पोलीस स्टेशन, तहसील, एस पी ऑफिस अनेक ठिकाणी आम्ही न्याय मागतोय की आमच्या जाग्यावर आम्हाला बौद्धविहार करू द्या, आमच्या मुलाबाळांना, लेकरावाला बौद्धविहार म्हणजे काय, बाबासाहेब म्हणजे काय, रमाई माता म्हणजे काय, ह्या प्रत्येक गोष्टीचा त्यांना एक अभ्यास व्हावा, त्या गोष्टीचे त्यांना संस्कार लागावे, त्या महामानवाबद्दलचे प्रत्येक गोष्ट त्यांना कळावी, जीवन जगण्यामध्ये काय काय बदल घडतेत हे सगळे त्यांना समजून यावे.
त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजे.
हे एक छोटीशी कल्पना आमच्या मनात आहे, पण हे गाव लोक असं का होऊ देत नाहीत ह्याच आम्हाला समजतच नाहीये की हे असं का करतायत.
बरं, या घटनेनंतर पोलीस प्रशासनाची गाडी दिसते त्यामध्ये, तर पोलीस प्रशासनाचा आता काय भूमिका आहे, संरक्षण आहे का किंवा काय?
हा हा संरक्षण काय दिलं
तुम्ही भीतीच्या वातावरणात आहेत का खास करून?
सर? आम्हाला भीती आहे की आमची मुली जवळजवळ वयस्कर झालेल्या आहेत. जर समजा आम्ही कुठं शाळेला जातात करतात, हे प्रशासन इथं थांबलेलं नाही आहे. तर समोरची गाडी आहे तिथं कोणी देखील नाही. आज दो दोन तीन दिवस झालं कसलेच कसल्याच प्रकारचा पोलीसवाला नाही. जर आमच्या झेंड्याची काही टमना झाली तर याला शासन जिम्मेदार राहील सर्व पद्धतीचं. आणि हे जे सर्व जे होऊ लागले हे केवळ किती जरी मागणी केली, तहसीलला केली, सर्व केलं, पण त्यांना आमचा गम आतापर्यंत आलेला नाही. सगळं काय ते नुसते फीस भरली फीस भरली असं म्हणणार आम्हाला तीन वर्ष त्यांच्याकडून झालं तर देखील आमच्यावर कुठल्याच प्रकारचा न्याय दिला गेलेला नाही.
आपल्यासोबत युवा नेते आकाश मोठेराव आहेत, तर आकाशजी काय सांगाल, या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता आणि तुम्हाला काय वाटतं?
खरं तर सांगायचं म्हणलं तर लोकशाहीमध्ये आपण वावरतोय का हुकुमशाहीत वावरतोय हे कळायला मार्ग नाही. हुकुमशाही गाव लेवलच्या या पातळीवरती येऊन थांबलेली आहे की गावात अशा दलित वस्त्यांवरती, दलित समाजावरती चक्क बहिष्कार टाकण्यात येतोय. ज्या गोष्टीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र प्रयत्न केले, आपल्याच देशबांधवासोबत ते लढले, त्यांच्या हक्क न्याय मागण्यासाठी या ठिकाणी ते रस्त्यावरती उतरले, त्या दलित बांधवांवरती अशा पद्धतीनं आज एकविसव्या शतकात सेम तसेच अत्याचार होताना दिसत आहेत. ही शोकांतिकेची बाब आहे.
म्हणजे मानसिकता बदलाय.
ही मानसिकता बदलण्याची जी लोकांची जी मानसिकता आहे ती चेंज होत नाहीये. पण प्रशासनाला या लोकांतर्फे मी सांगतो की बहिष्कार आणि हे असल्या पद्धतीचे जे हतखंडे जे मनुवादी संस्कृतीचे जे लोक आहेत ते वापरत आहेत, त्या लोकांनी हे थांबावं आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन आपला गावगाडा कसं चालेल याकडे लक्ष द्यावं. इथल्या सरपंचांना सुद्धा माझी तरी विनंती आहे, सरपंच स्वतः या प्रकरणामध्ये सामील आहेत असं सगळ्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर सरपंच हा सगळा गाव सांभाळणारा असतो, पण या ठिकाणी थोडंसं सरपंचानेच घोळ केलेला आहे असं दिसून येतं.
या ठिकाणी या पार्श्वभूमीवर मला कुसुमाग्रजांची एक कविता आठवते. रक्ताचे नच ओघळ सुकले अजूनही क्रुसावरचे, विरलेना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनही शब्दांचे. जालियनवाला बाग या नावाने कविता प्रसिद्ध आहे आणि ही जी क्रूरता जालियनवालाच्या संदर्भामध्ये कुसुमाग्रजांनी मांडलेली आहे, तर मला असं वाटतं की त्यापेक्षाही पुढची क्रूरता या ठिकाणी या गांजूर गावामध्ये दलित समूहावर या ठिकाणी मनुवादी मानसिकतेच्या मनुवादी विचाराच्या लोकांकडून अवलंबलेली जाताना दिसत आहे. प्रशासनाने या बाबीमध्ये तर लक्ष घालावंच अशी इथल्या स्थानिकांची मागणी आहे, पण त्यांना त्यांच्या हक्काचं बौद्धविहार लवकरात लवकर मिळावं यासाठी सुद्धा यांचा आग्रह असल्याचं दिसून येत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळीसह महाराष्ट्र जीवन न्यूज साठी गांजूर.